मदतीशिवाय शिवतीर्थाचा दरवाजा दिसतो पण, तेजस्विनी पंडितची मराठी कलाकारांवर टीका. हिंदी सक्ती आणि त्रिभाषा सूत्र लागू करण्याचे दोन शासकीय आदेश रद्द करण्याच्या महायुती सरकारच्या निर्णयावर जल्लोष करण्यासाठी शिवसेना ठाकरे आणि मनसेच्या वतीने आज जल्लोष मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. परळी डोम या ठिकाणी कार्यकर्ते जमलेले आहेत. मराठी सेलिब्रिटी देखील ऐतिहासिक क्षणाचा साक्षीदार होण्यासाठी दाखल झालेले आहेत. अभिनेत्री तेजस्विनी पंडित हिने देखील विजयी मेळाव्यासाठी उपस्थिती दर्शवलेली आहे. तेजस्विनी पंडित म्हणाली, अजून खूप मराठी माणसं जोडली गेली पाहिजेत, अजून खूप मराठी माणसांनी एकत्र येणं गरजेचं आहे. मराठी मराठीमध्ये खूपच गोष्टी विभागल्या गेल्या आहेत. सर्वात आधी महाराष्ट्र एकत्र यायला हवा, महाराष्ट्रातला मराठी एकत्र यायला हवा. आता लोकांनी हे वातावरण जे बिघडवलं आहे, यात बिघडण्यासारखं काहीच झालं नव्हतं, कारण आम्ही हिंदी विरोधात नाही, आम्ही सक्ती विरोधात आहोत. मराठी बोलणार नाही हा अट्टहास का? किमान शिकण्याचा तरी प्रयत्न करा, अशी प्रतिक्रिया अभिनेत्री तेजस्विनी पंडितने दिलेली आहे. समस्या असल्यास मराठी कलाकार rajthackeray यांच्याकडे मदतीसाठी जातात, पण मराठी भाषेचा विषय असतो तेव्हा मोठ्या संख्येनं कलाकार एकत्र का येत नाहीत, असा प्रश्न तेजस्विनी पंडित हिला विचारण्यात आला. त्यावर अभिनेत्री यांनी म्हटलं आहे की मला सुद्धा हाच प्रश्न पडला आहे, असं का होत नाही? इतर वेळा मदत लागते तेव्हा शिवतीर्थाचे दरवाजे ठोठावले जातात आणि तेव्हा मराठीचा प्रश्न येतो तेव्हा कलाकार का एकत्र येत नाहीत, हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे.
अपेक्षित आहे माहीत नाही, मी माझ्यापुरतं वैयक्तिक बोलू शकते, पण तेच म्हणते की कलावंतांना काय अपेक्षित आहे हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. मला एक संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जी गोष्ट किंवा जे दृश्य बघायला आम्ही आसुसलेलो होतो वर्षानुवर्ष, ते दृश्य आज आम्हाला मंचावरती दिसणार आहे.
पण एक प्रश्न असा आहे की जेव्हा जेव्हा मराठी सिनेमांना स्क्रीन मिळत नाहीत किंवा मराठी सिनेमाच्या संदर्भात अनेक जेव्हा समस्या असतात तेव्हा अनेक कलावंत हे rajthackeray यांना भेटायला येतात, हे आम्ही पाहतो.
त्याच्यासाठी मी आले.
मग जेव्हा मराठीचा विषय असतो, जेव्हा एखादा पक्ष अशा पद्धतीने आवाहन करतो तेव्हा मग मोठ्या संख्येने कलाकार येताना दिसत का नाही?
तिने का बघितलं जात नाही? इतर वेळेला जेव्हा मदत लागते तेव्हा शिवतीर्थाचा दरवाजा ठोठावला जातो आणि जेव्हा मराठीचा प्रश्न येतो तेव्हा काय येत नाही? हा दुर्दैवी आहे हे पण एक कलावंत म्हणून मला पण प्रश्न आहे. पण मी परत स्वतःविषयी बोलू शकते, वैयक्तिक मी आज इथे आली हेच उत्तर आहे. तर त्यामुळे
आपण बघतो की अनेकदा rajthackeray.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.